नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर मी या mahercha aaher या नाटकामध्ये जी दरोडेखोराची भूमिका घेतलेली आहे तर तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर तेका जवळपास पाच हजार दोनशे ऐंशी व्ह्यूज होते मगाशी बघितलं तर ते-, तेव्हा. तर, अ, तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद एवढे, अ, जणांनी सगळ्यांनी बघितल्याबद्दल आणि असाच प्रेम देत राहा. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमका या बघू गावतला की राजा विश्वजित तसेच विश्वसेनमधला जो संभाषण आहे तर ता तसेच त्यांच्या दोघांमधली लढाई आणि त्यानंतर मग विश्वसेन आणि अमात्य या दोघांची लढाई तुमका बघू गावतली. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
तुम बिना कौन कैसे जिए, तुम बिना कौन कैसे जिए. एक
विचित्र सौंदर्याने नटलेल्या या वसुंधरेत मनुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा. आपण कोण, आपण करतो काय आणि आपण कशासाठी जन्माला आलो हे जर प्रत्येक मनुष्याला कळाले तर त्या मनुष्याचे जीवन धन्य होईल. म्हणूनच या राजकुळात जन्माला आल्याच्या नंतर मी या राज्यगादीवर ज्या वेळेला आरूढ झालो त्या वेळेला या राज्यगादीचा शपथ घेऊन मी या संपूर्ण संपूर्ण रयतेचं आणि माझ्या राज्य दरबाराचं रक्षण करीन एवढीच मी त्यावेळी शपथ घेतली होती. पण मनी शंका येते ती एकच, आजपर्यंत माझ्या तोंडाला काळं फासण्याचं काम कुणीही केलं नव्हतं. परंतु एक विचार येतो मनात फक्त युवराजांचा. काय म्हणे तर युवराज व्यसनाच्या आहारी जाऊन मद्यप्राशन करतात, वासनेच्या आहारी जाऊन वेश्येच्या दरबारी जाऊन रंग पंचतात आणि एवढेच नव्हे तर दोन पाच सैनिकांना घेऊन ते जुगार चालवतात. हे सर्व ऐकून माझं मन व्यथित होत. ज्या युवराजांचे घोडे पाणी पित असताना त्यांचे शत्रू सैरा वैरा धावत असतात, परंतु युवराजांचे ज्या वेळेला नाव आमच्या डोळ्यासमोर येते, त्यांनी केलेली कर्तुबा आमच्या नजरेला पडतात, त्यावेळेला आमच्या तोंडाला काळं फासण्याचा भास आम्हाला होतो. म्हणूनच आम्ही आत्ताच्या आत्ता त्या युवराजांना या ठिकाणी या राजदरबारात बोलवण्याचा आदेश देत आहोत.
कारण तेवढंच गंभीर आहे.
असं कोणतं?
कोणतं?
हा,
आम्ही ज्या ज्या वेळे या राज्यवेशीवर जातो त्या त्या वेळी आम्हाला तुमच्याविषयी अभद्र ऐकायला मिळतं.
काय
हे काय हे आपण जाणून असावं. आपल्याविषयी ज्या ज्या वेळेला आम्ही पाहतो, ज्या ज्या वेळेला आम्ही ऐकतो त्या त्या वेळेला अभद्र गोष्टी येतात. आपण कोणत्या कुळात जन्माला आलो याची जर जाणीव आपल्याला असती तर आपण कोणत्याही प्रकारचं दुस्साहस केलं नसतं.
दादा, तुमच्या मनात कोणतीही निशंका नसू दे.
युवराज, आपण या स्वराज्याचे युवराज आहात म्हणून आम्ही विचार केला होता आमच्या पाठीमागे आपणच या राज्यगादीचे राजकर्ते, परंतु आपण तुमचं व्यसन पूर्ण करण्यासाठी तुम्ही मद्यप्राशन करता आणि एवढेच नव्हे तर तुम्ही वासनेच्या आहारी जाऊन तुम्ही वेश्याच्या दरबारी रंगमंच करता.
हा हा, नाही दादा, तुमचे कोणीतरी कान भरताय. नाण्याला चार बाजू असतात.
नाही, आवळा जरी भोपळा जरी मोठा असला तरी त्यात आवळ्या एवढं सत्य असतं हे नक्कीच.
हा, हे सत्य आहे, पण नाण्याला दोनच बाजू असतात. एक कानामागे कानात पडते ते असत्य आणि डोळ्याने पाहतात ते सत्य.
ज्या ज्या वेळेला हा राजकर्ता म्हणून हा राजदंड मस्तकी धारण केला त्या वेळेला आम्ही ठरवलेलं आहे की हा न्याय देवतेला स्मरून आम्ही आमचा न्याय निश्चित करू आणि
हा दादा, या राज्याचे न्यायाधीश तुम्ही आहात, राजदंड तुमच्या हाती आहे, पण यावेळी पुरावा साध्य होत नाही तोपर्यंत मी या शिक्षेला पात्र ठरू शकत नाही.
हे कधीही शक्य होणार नाही. आम्ही न्यायदंड धारण केलेला आहे. आम्ही आपणास या ठिकाणी न्याय करत आहोत.
दादा, हे तर तुमच्या मनी ठरू इच्छित असाल तर धिक्कार असेल तर या पदाचा आणि या राज्याचा.
सदा कलहा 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 विनाश होणार नाही.
मनान येम मनान येम मनान येम
दादा, सावधान.
माझी बाल अरण्याच्या ठिकाणी गेलेली आहे, पण अद्याप येणं झालं नाही त्याचं.
अमात्य महालात आहेत की नाही?
कोण कोण युवराज तू या ठिकाणी येण्याचं कारण?
हा,
तुला तर राजानं हद्दपार केलं होतं.
एकच इथे येण्याचं कारण एकच, तुमची मुलगी मालिनी,
हा,
माझा तिच्यावर प्रेम आहे.
अरे
मला ते तिच्याशी लग्न करायचं आहे.
अरे राजानं तुला हद्दपार केला आणि माझ्या मुलीचा हात तुझ्याशी देऊ कदापि होणार नाही.
या मागणीसाठी इथपर्यंत आलो. अमात्य, असं असेल तुझा नकार असेल, तुझा शेवट करेल, तिच्याशी लग्न करेल.
अरे मीही दोन हात करायला तयार आहे.
हा, हे असा.
आयुष्य मोजावया पैसया मापारी, आयुष्य मोजावया पैसया मापारी, तुमचा रे व्यवहार काय रे संसारा, तुमचा रे व्यवहार. आहा ठाऊक राजा ओढोनी.
आहे निमित्त हरिविना हरिविना रे देवा.
अमात्या, तू घाबरून गेलास, पळून पळून जाणार कुठे? तुझ्या माघारी हा विश्वास येईल.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.